पुण्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमाव जमवून आंदोलन करणं धंगेकरांना महागात पडलंय आणि त्यांच्यासह 35 ते 40 कार्यकर्त्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सहकार नगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला. राज्यात महायुतीकडून 2000 कोटी रुपये मतदारांना वाटण्यासाठी आणण्यात आल्याचा गंभीर आरोप रोहित पवारांनी केलाय. अँब्युलन्स, टँकर, हेलिकॉप्टरमधून पैसे जात असल्याचा आरोपही रोहित पवारांनी केलाय. भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष निवडणुकीसाठी पैशांचं वाटप करत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पलटवार केलाय. भाजप विकासाच्या मुद्द्यावर आणि केलेल्या कामांच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असून पैशांचा पाऊस पाडण्याची गरज भाजपसह आमच्या मित्र पक्षांना नाही असा पलटवार करत चंद्रशेखर बावनकुळे यांनी संजय राऊतांना टोला लगावला आहे. मुंबईतल्या घाटकोपर होर्डिंग्ज दुर्घटनेप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. घाटकोपर होर्डिंग
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
दुर्घटनेतला आरोपी भावेश भिंडेवर 21 गुन्हे दाखल आहेत. तर निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून त्याच्यावर 21 गुन्हे असल्याचं उघड झालंय. भावेशनं 2009ची विधानसभा निवडणूक लढवली होती. मुंबईमध्ये महानगरपालिकेने एकूण 1025 बॅनर्स होर्डिंग्स लावण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर 179 होर्डिंग्स रेल्वे हद्दीमध्ये लावण्यात आले, त्याची पालिकेने परवानगी दिलेली नाहीये, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. घाटकोपरमधील दुर्घटना झालेलं होर्डिंग्स हे 120 बाय 120 इतकं मोठं होतं, याला पालिकेने परवानगी दिलेली नसल्याचं समोर आलंय. भावेश भिंडेवरून आता राजकारण सुरू झालंय. भाजपनं शिवसेना ठाकरे पक्षावर गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरेंसोबतचा भावेश भिंडेचा फोटो भाजपा आमदार राम कदम यांनी ट्विट केलाय आणि तिखट सवाल उपस्थित केलेत. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते पुष्पहार देऊन भावेश भिंडेचा सत्कार केल्याचा फोटो राम कदमांनी टाकलाय.